नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आमदार Nana Patole यांच्या हस्ते पेन्शनर्स भवन व शासकीय धान्य गोदामाचे लोकार्पण. क्रीडा संकुल आवारात बहुउद्देशीय हॉल बांधकामाचे भूमिपूजन. साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार Nana Patole यांच्या हस्ते आज शनिवारी लाखांदूर तालुक्यातील विविध विकास कामांचे लोकार्पण तर बांधकामांचे भूमिपूजन करण्यात आले. यात लाखांदूर येथील तालुका पेन्शनर्स भवन तर बारवा येथील शासकीय धान्य गोदामाचे लोकार्पण करण्यात आले. तर लाखांदूर येथील क्रीडा संकुलाच्या आवारात बहुउद्देशीय हॉल बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. लाखांदूर येथे आमदार Nana Patole यांनी लाखांदूर नगरपंचायतीला वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत 50 लाख रुपये पेन्शनर्स भवन बांधकामासाठी निधी दिली. या निधीतून पेन्शनर्स भवनाचे बांधकाम करण्यात आले. या भवनाचे लोकार्पण आमदार Nana Patole यांच्या हस्ते नगरपंचायतचे नगराध्यक्ष विनोद ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर सुरेश ब्राह्मणकर, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष प्रदीप बुराडे, माजी गटनेते रामचंद्र राऊत, पेन्शनर असोसिएशन जिल्हाध्यक्ष ईश्वरजी ढेंगे, वासुदेव मुरकुटे, तहसीलदार वैभव पवार, नायब तहसीलदार अखिल भारत मेश्राम, नगरसेवक रज्जू पठाण, नगरसेवक बबलू नागमोती, नगरसेवक सुखदेवे, आकाश न्यूजचे मुख्य संपादक निषाद लंजेवार, तालुका महिला काँग्रेस अध्यक्षा वर्षा मेंढे मंचावर उपस्थित होते. प्रारंभी महामानवांच्या प्रतिमांचे पूजन करून भवनाचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी पेन्शनर्स असोसिएशन लाखांदूरचे अध्यक्ष सुरेश लंजे, हरिश्चंद्र हुकरे, RK Brahmankar यांच्यासह तालुका पेन्शनर्सचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातील बारवा येथे 500 मेट्रिक टन क्षमतेचे शासकीय धान्य गोदामाचे लोकार्पण आमदार Nana Patole यांच्या हस्ते करण्यात आले. लाखांदूर येथील क्रीडा संकुल आवारात बहुउद्देशीय हॉल बांधकामाचे भूमिपूजन आमदार Nana Patole यांच्या हस्ते नगराध्यक्ष विनोद ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पाडण्यात आले. यावेळी लाखांदूर नगरपंचायतचे नगरसेवक, नगरसेविकासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.